maharashtra जीवन प्राधिकरण कामाने रस्त्यावर माती साचल्याने पाऊस आल्याने रस्त्यावर चिखल साचला, अशात ये जा करणाऱ्या वाहनात अपघात होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. हा प्रकार amravati Daryapur राज्य मार्गावरील धामोरी बस स्टॉप येथे दिसून येतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाने मुरुम टाकण्यात यावा, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
amravati Daryapur राज्यमार्गावर असलेल्या धामोरी बस स्टॉप येथे maharashtra जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत पाईपलाईनचे खोदकाम करण्यात आल्याने त्या खोदकांची माती रस्त्याच्या बाजूला टाकल्याने पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत असल्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांचा या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि maharashtra जीवन प्राधिकरण यांनी तातडीने दखल घेऊन रस्त्याच्या साईडला असलेली माती काढून त्या ठिकाणी मुरूम टाकण्यात यावे अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. अन्यथा काम न झाल्याने गावकरी रस्त्यावर उतरणार असा इशारा यावेळी राहुल पर्वतकर, किशोर ढोलवाडे यांनी दिला आहे.
येथील जे पाणी साचलेले दिसत आहे आपल्याला, हे जीवन maharashtra जीवन प्राधिकरण यांनी इथे काम केलेलं आहे पाईपलाईनचं आणि ती माती तिथंच ढिगारा सोडून दिलेला आहे. त्यामुळे येथील लोकांना खूप अडचण होत आहे आणि पाणी पावसाचं पाणी पण भरपूर साचत आहे. त्यामुळे येथील टू व्हीलरचे अपघात जास्त वाढलेले आहे. काल पण दोन परवाच्या दिवशी दोन तीन जण इथं पडलेले आहे. असे किरकोळ अपघात होत आहेत. त्यामुळे सर्वांनी आणि शासनाने याची नोंद घ्यावी. यामध्ये लक्ष दिलं नाही तर मग आम्ही सर्व गावकरी इथे रोडवर उतरू आणि रस्ता बंद करू.